नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण खूप सुंदर असा ब्लाऊज बघणार आहोत, अगदी सोप्या पद्धतीमध्ये डिझाईनसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. सुंदर असा हा आपला ब्लाऊज पीस आहे आणि या ठिकाणी आपण अस्तर घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आता घडी घ्यायची आहे. छत्तीस साईज आपण परफेक्ट छत्तीस आणि अडतीस साईजसाठी हे माप वापरू शकतो. बारा इंचाची घडी इथे साडेबारा तुम्ही अडतीससाठी घेऊ शकता. उंची पंधरा आणि सोळा शिवून चौदा साडेचौदा होईल. पंधरा सोळा अशी ही या ठिकाणी आपण उंची घेतलेली आहे. त्यानंतर घडी आपली आहे बारा इंचाची. छत्तीससाठी जे माप आहे फक्त अर्धा अर्धा इंच तुम्ही अडतीससाठी वाढवायचं आहे. कमी वेळेत अतिशय सुंदर सोप्या पद्धतीमध्ये कोणत्याही कार्यक्रमासाठी समारंभासाठी ट्राय करू शकता. इतका सुंदर असा हा ब्लाऊज आपला बनणार आहे. आता कपडा पलटी करायचा आहे. या ठिकाणी आता पावणे तीन आपण घेत आहोत शोल्डर, कारण पाठीमागे आपण टाकणार आहोत बोट नेक आणि पुढे हुक टाकणार आहोत. तर त्याच्यासाठी आता बघा पावणे तीन पुढे अडीच आणि त्याच्या पुढे पाऊण इंच घ्यायचे. म्हणजे आता टोटल किती झाले, पावणे तीन आणि पावणे सात इंच शोल्डर. मोंडा घेतलेला आहे सव्वा सहा इंचाचा, दोन दोन इंचावर खुणा करून चौकोनपासून अर्धा, अर्ध्याचे पुढे पाऊण अशा मोंड्याच्या दोन्ही खुणा या ठिकाणी आपण करून घेतल्या. पुढचा गळा साडेसात इंचाचा या ठिकाणी आपण घेतला आहे. चौकोन करायचा आहे, अर्धा गोल आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. मध्यावरती साडेचारवरती इथे खून करायची, अशी लाईन करायची पाच इंचाची, पुढे एक, त्याच्या पुढे दीड, पुन्हा वरती दीड आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपण आखून घ्यायचा आहे. कप्स लावायची पण गरज नाही, इतका फुगतो हा ब्लाऊज असा छान कप्स लावल्यासारखा. आता इथे शोल्डर कट करूया आणि जो मागचा भाग तो पुढे घ्यायचा आहे, पुढचा भाग मागे करायचा आहे. साधारणतः आपलं या ठिकाणी किती आलं पाहिजे बघा, आता इथे किती पावणे चार आपलं गळा रुंदी आली पाहिजे, पावणे चार. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पावणे चार किंवा चार जरी घेतलं तरी चालेल, चार इंच या ठिकाणी आपण घेत आहोत आणि ते कट मारलाय. मोंड्याचा पहिला आकार कट करून घेतला, दोन्ही पार्ट बाजूला करून वेगवेगळे या ठिकाणी आपल्याला कट करायचे. इथे साडेदहाचा गळा चार इंचावरती खून करून आपण चौकोन करून घ्यायचा आहे. त्यानंतर तीन इंचावरती एक खून करून इथे एक आडवी लाईन देऊन घ्यायची. इथे पण आपण साधारणतः एक इंचाचं अंतर ठेवून परत एक लाईन करून घेतली, कारण गळ्याचा जो आकार आहे तो आपण तिथपर्यंत घेणार आहोत. आता आकार कसा द्यायचा डिझाईनचा, तर तुम्ही बघू शकता छोटे छोटे पण इथे मोठे घेऊ शकता, छोटे घेऊ शकता. अशा पद्धतीने आता या ठिकाणी आपण आकार आखून घेतलाय आणि तो या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे. मोजायचे अंतर एकसारखंच पाहिजे दोन्ही याच्या मधलं, म्हणजे छान दिसतं. आता जसा आकार आखून घेतलाय तसा तो आपल्याला या ठिकाणी कट करायचा आहे.
तर बघू शकता आपला गळा इथे आता बघायचे कमर फिटिंग किती आहे, त्याच्यानंतर दोन दोन वरती खुणा करायच्या आहे पुढे आणि बाकीचा कपडा लगेच कट करायचा. अशा पद्धतीने गळा दिसेल आपला. आता त्यानंतर आपल्याला पुढील भाग कट करायचा आहे. मुंड्याचा जो पहिला आकार आहे तो कट केला, त्यानंतर गळ्याचा भागही कट करून घेतला, त्यानंतर मधोमध कट करून प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपण कट केलेला आहे. तर पुढील पाठीमागील झाली कटिंग. आता बाही कटिंग बघायची. नऊची घडी आपली आली पाहिजे चार पदरी. आता किती साडे दहा माप आहे तर अर्धाच इंच मिळवायचे आणि इथे लाईन करून घ्यायची. म्हणजे फुगा बाही आहे, थोडंसं वरती फुगा येणार आहे. इथे साडे दहाची शिवण आहे तर फक्त अर्धा इंच मिळवले, अकरा घेतले आणि त्यामधून आपण तीन इंच कमी करायचे. इथे तीन इंच कमी करून खून करायची, वरती दोन इंच आडवा टेप पकडायचा, दोन इंच घ्यायचे. असा तिरका टेप पकडून परत नऊ इंचावर आपण इथे खून केली आणि मो जो उंचवटा आहे तो आपण या ठिकाणी अशा पद्धतीने देऊन घेतला. खूप सोपी पद्धत आहे. जेवढी घडी आहे ना तेवढा आपल्याला तिरका टेप पकडायचा आहे. म्हणजे नऊ बरोबर आहे तिथे खून केली. इथे पाऊण इंचावर थोडीशी आपण फुगीर आकार देऊन त्या लाईनला मिळून घेतला. साडेपाचचा दंडघेर आहे, पुढे दोन इंच ठेवले, साडेपाच साडेसहा मध्यावरती आणि तिरकी लाईन देऊन जो वरचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि मग हा करायचा आहे. थोडासा कपडा कमी आहे तर तिथे आपण अस्तर या ठिकाणी आपण जॉईन करणार आहोत. अशा पद्धतीने तेही कट करून घ्यायचे लगेच. आता म्हणजे प्रत्येक तुम्ही ब्लाऊजला बघू शकता एकदम छोटासा फुगा असतो आणि तो फुगा येण्यासाठी काय करायचं तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. फक्त छातीचा चौथा भाग येईल अशा पद्धतीने आपण हा तिरका टेप पकडायचा आहे आणि त्याच्यावरती दोन इंच घेऊन आपण उंचवटा द्यायचा आहे. नक्की ट्राय करून बघा. एक नंबरला आता या ठिकाणी आपण शिलाईला सुरुवात करत आहोत. बाहीचा जो जोड आहे तो देऊन घेतलाय. त्यानंतर आता बाही बघूया, दोन्ही पण झालंय. आता इथे आपल्याला कटिंग करायची आहे तर कटिंग कशी करायची, जो काठ दिसतोय बघा त्या काठावरतीच आपण जोड देऊन हा कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि लगेच कट करून घ्यायचा आहे. प्रत्येक पार्ट आपल्याला या ठिकाणी याच पद्धतीने कटिंग करायचे आहे. फक्त बंदवाला जो गळा आहे तो बंद बाजूकडूनच ठेवायचा आहे, बाकीचे तुम्ही कुठेही ॲडजस्ट केले तरी काही हरकत नाही. शक्यतो जास्तीत जास्त कपडा राहील अशा पद्धतीने ॲडजस्ट करत चला. तर बघा आता काय केलंय, इथे जो मागचा भाग आहे ना तो कसा व्यवस्थित बंद बाजूकडून ठेवलाय आणि कट करून घेतलाय.
प्रत्येक पार्ट व्यवस्थित अशाच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे आणि कटिंग करायचे आहे. अगदी सोपी पद्धत आहे कटिंग करण्याची, नक्की ट्राय करून बघा. छत्तीस आणि अडतीस परफेक्ट मापासोबत हा ब्लाऊज आपला बनला जातो. नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर दिसतो. कोणत्याही कार्यक्रमासाठी, लग्न समारंभासाठी तुम्ही ट्राय करू शकता. आता जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशीच शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. अगदी कमी वेळेमध्ये कटिंग झाली तशीच शिलाईची पण पद्धत आपली अशीच आहे. कमी वेळेमध्ये ब्लाऊज कसा शिवायचा, परफेक्ट मापासोबत फिटिंग कशी करायची, डिझाईन कशी करायची, एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे टॉप शिलाई क्लासवरती. तर टॉप शिलाई क्लासवरचे व्हिडिओ बघत चला, ट्राय पण करत चला. आता या ठिकाणी कटिंग झालेली आहे आणि प्रत्येक पार्टला आपण या ठिकाणी अस्तर आणि ब्लाऊज पीस शिलाई करून घेतलेला आहे. पुढील पार्टसाठी अशी शिलाई करून घ्यायची म्हणजे आपल्याला जोडण्यास सोपं जातं. आता बघा, जो कोणता पार्ट आहे त्याच्यासमोर हा पार्ट ठेवायचा आहे, बरोबर उजवी बाजू म्हटली की वरचा बा जो भाग आहे तो घ्यायचा आहे आणि साधारणतः बघा गोल राऊंडमध्येच ही शिलाई आपली आली पाहिजे अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हा जोडायचा आहे. त्यानंतर त्यावरती आपण दाबटीप देणार आहोत. जर तुम्हाला दाबटीप द्यायची असेल तर देऊ शकता, नाही दिली तर काही हरकत नाही, तुम्ही तसाही ठेवू शकता. आता बघा प्रिन्स कटचा भाग किती छान असा फुगलाय. इथे पाऊण इंचाने आपण आकार खोल करून घेतला आणि शिलाई करून कट करून घेतला. कधीही हा आकार व्यवस्थित खोल करत चला म्हणजे शोल्डर उतरत नाही. खालचा आकार पण थोडा नॉर्मल एकसारखा केला. इथे डबलची पट्टी घेतली मी चार इंचाची, ती दोनची झाली आणि जिथे प्रिन्स कटचा आकार आहे तिथे चून घेऊन आपण शिलाई केली. त्यानंतर तिरकी कातर दाब टीप दिली आणि आतल्या बाजूला घेऊन पूर्णपणे तिरक्यामध्ये ही शिलाई या ठिकाणी देऊन घेतली. दुसरी बाजू सेम त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी क्रॉस पट्टी लावायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे. क्रॉस पट्टी म्हणतो पण ही सरळच पट्टी आहे, फक्त शिलाई देताना क्रॉसमध्ये द्यायची. पुढील दोन्ही बाजू झालेल्या आहे. आता काच पट्टी आणि व्हीची पट्टी बघायची. तर व्हीची पट्टी आपल्याला शक्यतो आतून लावायची, काच पट्टी आपण बाहेरून लावायची आहे. ही डावी बाजू आहे तर बाहेरून पट्टी लावली, खाली दुमडलं, शिलाई केली, त्यानंतर त्यावरती दाबटीप या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. थोडंसं पुन्हा इथे दु दुमडून आपण पाऊण इंचाच्या अंतरावरती शिलाई आतल्या बाजूला कडेला देऊन घ्यायची. ही काचपट्टी आपली तयार झाली बघा. आता व्हीची पट्टी कशी करायची, उजवी बाजू घ्यायची आणि आतली बाजू पकडायची. बघा गळ्याचा जो आकार आहे तोही एकसारखा करून घेऊया लगेच. आता इथे आपल्याला काय लागणार आहे, कपडा आणि अस्तर. मी डबलचं एकमेकाला शिलाई करून घेतलंय म्हणजे छान दिसतं. साधारणतः दोन इंचाचं घेतलं तुम्ही, शिलाई केली, इकडे पण दुमडलं आणि जी व्हीची पट्टी आहे ती शिलाईच्या थोडीशी नॉर्मल पुढे किंवा शिलाईवर ठेवली तरी चालेल. अशा पद्धतीने ठेवून आपण सहा ते सात आई या ठिकाणी करणार आहोत.
तर व्हीची पट्टी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे, काचपट्टी पण तयार झालेली आहे. इथे बघा गळा चेक करायचा आहे, बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. इथे पायपिंग करण्यासाठी आपण अस्तरचा कपडा तिरक्यामध्ये घेतला, शिलाई करून घेतला आणि जोडताना एकदम सैलमध्ये हा जोडून घ्यायचा आहे तिरकी कातर. पुन्हा थोडासा कपडा या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे आतमध्ये घेऊन नॉर्मल थोडीशी पायपिंग दिसेल अशा पद्धतीने या ठिकाणी आपण ही शिलाई करून घ्यायची आहे. खूप जवळ पण नाही, खूप अंतरावरती पण नाही. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजू आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायची आहे. बघू शकता जो आपला पुढील भाग आहे तो कमी वेळेमध्ये अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये या ठिकाणी तयार झालेला आहे. दोन्ही पायपिंगच्या पट्ट्या जोडताना सैलमध्ये जोडत चला, ओढू नका, नाही तर गळा तिरका होऊन जातो. तिरकी कातर. त्यानंतर पट्टी पूर्णपणे आतमध्ये घ्यायची, एकदम प्लेन करायचं आहे, त्यावरती आपल्याला या ठिकाणी शिलाई द्यायची. आता चेक करूया गळा बरोबर आहे की नाही, दोन्ही बाजू बरोबर आहे, बरोबर आहे, साईडला ठेवूया. आता या ठिकाणी आपल्याला बाही बघायची आहे. तर बाही खाली सुईचा कपडा, त्यावरती अस्तरचा कपडा आणि खालच्या काठाच्या बघा दिसतोय ना काठ, एकसारखा पकडायचा आहे, शिलाई करायची. त्यानंतर थोडासा कपडा कट करून तिरकी कातर, पुन्हा अस्तर समोर घेऊन त्यावरती दाबटीप आणि अस्तर पूर्णपणे आतमध्ये घेऊन आतमध्ये घेऊन त्यावरती एक शिलाई. तर अशा पद्धतीने ही बाही आपली तयार झालेली आहे, बघू शकता. आता चून घ्यायची आहे आपल्याला, चून घेण्याची पण पद्धत खूप सोपी आहे. उरलेला कपडा लगेच कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघा साडेनऊ किंवा नऊ, अडतीस असेल तर साडेनऊ घ्यायचं, छत्तीस असेल तर नऊ घ्यायचं. अशा पद्धतीने खून केली, थोडीशी इथे खास दिली म्हणजे आपल्याला जेवढं चून आहे पाहिजे तेवढं चून या ठिकाणी आपण घेऊ शकतो. आता बघा चून किती घ्यायच्या, एक दोन तीन, तीन घेतल्या, परत त्याच्या क्रॉसने एक दोन तीन अशा ह्या परत तीन चून आपण या ठिकाणी घेतलेल्या आहे, म्हणजे सहा चून या ठिकाणी आपल्या आलेले आहे. जर तुम्हाला ज्या थोडासा चूनचा कपडा अजून तर तुम्ही उंचवटा अजून वाढवायचा आहे, दोनचा घेण्यापेक्षा अडीचचा घेऊ शकता. बाही तयार आहे आपली, दोन्ही पण बाह्या ह्याच पद्धतीने आपण या ठिकाणी तयार करून घ्यायच्या आहे. बघू शकता मस्तच अशी ही बाही या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला दुसरी पण बाही ह्याच पद्धतीने तयार करायची आहे, बघू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, मागील भाग खाली कपडा जो आहे तो सुईचा आहे आणि त्यावरती आपण अस्तरचा कपडा ठेवून शिलाई करून घेतलाय.
उरलेला कपडा जागेवर कट करायचा आहे. कधी पण जेव्हा तुम्ही शिलाई करशाल तेव्हा उरलेला कपडा कट करत चला, म्हणजे काय होतं नंतर अडचण येत नाही. आता इथे आपण काय केलेलं आहे, आतली बाजू घेतलेली आहे अस्तर जोडण्यासाठी, म्हणजे अस्तर आणि कपडा या ठिकाणी आपण जोडून घेतला आहे. उलट पालट जर असेल तर तुम्ही कपडा सुईचा ठेवायचा आहे आणि मग त्यावरती अस्तर. इथे उलट पालट नाही करायचे आपल्याला, इथे आपण पट्टी तयार करणार आहोत कॅनव्हास पेपरची, त्यामुळे आपण फक्त शिलाई करून घेतली. इथे आता कॅनव्हास पेपर आणि अस्तर एकमेकाला शिलाई करून घेतला आणि जो गळ्याचा भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवून इथे आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर बघू शकता आता गळाही आपला तयार झालेला आहे. गळ्याच्या नुसार आपण या ठिकाणी शिलाई केलेली आहे. जर तुम्हाला वाटलं कुठे काही चुकलाय गळा व्यवस्थित नाही आला तर पुन्हा तुम्ही तिथे शिलाई करू शकता. थोडासा आपल्याला इथे कट मारून जो आतला कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तिरकी कातर, तिरकी कातर जेव्हा तुम्ही देशाल ना तेव्हा फक्त शिलेवर जाऊ नका देऊ. आता जो कपडा आहे आपला तो आता व्यवस्थित या ठिकाणी एकसारखाच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता कट केलेला जो कपडा आहे तो थोडंसं दुमडायचं आहे व्यवस्थित आणि एकसारखाच दुमडून त्यावरती आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची आहे. कमी वेळेत अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा गळा आहे, नक्की ट्राय करा, खूप सुंदर दिसतो. असं नाही की पैठणीच हवी आहे, तुम्ही डिझायनर साडीवर पण ट्राय करू शकता, सिल्क साडीवर पण ट्राय करू शकता आणि खूप सुंदर आहे, दिसायलाही छान आहे. आता जो आपण तिथे कोणे घेतले तिथे तुम्ही छोटे छोटे लटकन लावू शकता, मणी लावू शकता, झुंबर टाईप बघा तसं असतं ते लटकन, तेही लावू शकता. तर अशा पद्धतीने आता शिलाई झाल्यानंतर आता आपण हे कोणे व्यवस्थित बाहेर घ्यायचे आणि त्यावरती प्लेन करून शिलाई करायची. तिरकी कातर, जेव्हा तिरकी कातर देशाल ना तेव्हा तिरकी कातर शिलाईवर फक्त जाऊ नका देऊ. तर आता बघा इथे आपण पूर्णपणे आतमध्ये घेतलाय कोणता कॅनव्हास पेपरचा कपडा, प्लेन करायचे आणि त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. शिलाई देत असताना कसा राऊंडमध्ये ही शिलाई आपली आली पाहिजे, जसा गळ्याचा आकार आहे त्या आकारानुसारच आपण या ठिकाणी शिलाई घेणार आहोत. कधी कधी काय होतं आपण शिलाई देतो पण ती शिलाई आपली व्यवस्थित बसत नाही, चुकली जाते, मग गळ्याची फिनिशिंग पण बिघडली जाते, व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही कुठे तुमचा गळा तयार असेल आणि शिलाई करत असाल तर गळ्यानुसारच तुमची शिलाई आली पाहिजे याचा प्रयत्न करा, म्हणजे फिनिशिंग छान येते आणि गळा पण सुंदर दिसतो.
तर अशा पद्धतीने हा झालेला आहे आपला मागील भाग, पुढील भाग पण झाला आहे, मागील भाग पण झाला आहे. आता गळ्याला आपल्याला पायपिंग करायची आहे. तर तिरक्यामध्येच क या ठिकाणी आपण कपडा घेऊन पायपिंग करणार आहोत. त्यापूर्वी दोन कमरेचे टक्स साधारणतः तीन तीन इंचाचे, कमरपट्टी लगेच बंदवाली कमरपट्टी घ्या, म्हणजे वरती शिलाई करण्यास आपल्याला सो म्हणजे गरज येत नाही. तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन दाबटीप आणि आतमध्ये घेऊन मोठ्या नंबरची शिलाई म्हणजे हात शिलाई केल्यानंतर ही पट्टी आपण काढू शकू. आता इथे आपल्याला पायपिंगसाठी लागणार आहे तिरकी पट्टी. अशीच पट्टी आपण पुढे पण काढली होती आणि तशीच जोडलेली आहे. तर अशा पद्धतीने आता बघा तिरकी करून दुमडून त्यावरती शिलाई आणि मग जोडताना एकदम सैलमध्ये या ठिकाणी आपण जोडलेली आहे. त्यानंतर तिरकी कातर, तिरकी कातर दिल्यानंतर कपडा कट करायचा आहे, प्लेन करून त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई देणार आहोत. तर बघू शकता मागील भाग आपला तयार झालेला आहे अगदी कमी वेळेमध्ये. पुढील भाग झाला आहे, मागील भाग झाला आहे, बाही पण झाली. आता आपल्याला जोडायचं कसं ते आपण बघणार आहोत. तर इथे गोल्डन कलरची जी लेस आहे तिचा वापर करत आहे. तुम्हाला हवी असेल तर लेस लावा किंवा प्लेन ठेवायचा तर प्लेन पण तुम्ही ठेवू शकता. शिलाई करत असताना एकदम कपडा सैलमध्ये, लेस पण सैलमध्ये आणि मग तो शिलाई करायचा आहे. मागचा भाग झालेला आहे. पुढील भाग घेतलाय, उलट्या बाजूने ठेवायचा आहे. पुढील भाग उलट्या बाजूने ठेवायचा आहे. साधारणतः अर्ध्या इंचाची अशी आपल्याला या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. दोन्हीही बाजूचे शोल्डर आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. आपण या ठिकाणी जोडलेले आहे. आता आपल्याला चेक करायचे बरोबर आहे की नाही. बरोबर आहे असेल तर ठेवायचं आहे, नसेल तर मागे पुढे झालं तर मोजून आपण या ठिकाणी थोडंसं तो कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आता आपण या ठिकाणी लेस लावून घेतलेली आहे. लेस लावायची असेल तर तुम्ही लावू शकता, नाही लावली तरी काय हरकत नाही. तुम्हाला प्लेन ठेवायचं तर तुम्ही प्लेन पण ठेवू शकता.
लेस आपली लावून झालेली आहे. आता आपल्याला बाही जोडायची आहे. बाही जोडत असताना सेंटर बघा बरोबर चूनचा आणि बरोबर तिथून आपल्याला ही ब्लॅ जी बाही आहे ती जोडायची आहे. कधी कधी काय होतं, चून मागे जात्या पुढे जात्या आणि आपण शिलाई करून बसतो. तसं नाही करायचं कधी पण. जिथे चून आहे ना मध्ये ती लाईन आपल्या शोल्डरच्या तिथे आली पाहिजे, म्हणजे एकदम व्यवस्थित असा हा ब्लाऊज बसला जातो. बाही जोडत असताना कपडा उडायचा नाही, एकदम सेलमध्ये सेलमध्ये आपल्याला ही बाही पण लावायची आहे. दोन्ही पण बाह्या आपण अशाच पद्धतीने या ठिकाणी लावायची आहे. जिथे आपल्याला फुगा आहे तो बरोबर सेंटर तिथे आला पाहिजे. आता बघा कमर किती आहे या ठिकाणी आपण बघायचं आहे साडे चौदा, इथे किती सव्वा सात, इथे वरती नऊ इंच, खाली पण सव्वा सात, म्हणजे साडे चौदा साडे चौदा किती होईल एकोणतीस. आता इथे आपण आतल्याच बाजूने शिलाई करणार आहोत कारण आपण इथे इंटरलॉक मारणार आहोत. आता दंडघेर मोजायचा आहे, साडेसहा मध्यवर्ती होता आणि साडेपाच खाली होता. मार्जिनसाठी दोन ते तीन चार शिलाई या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने दोन्हीही बाजूला आपल्याला फिटिंग करायची आहे आणि नंतर मोजायचे बरोबर कमर आहे की नाही. जर तुम्हाला वाटलं जास्त झाले तर तुम्ही थोडी शिलाई मारू शकता, कमी झालं तर उसू पण या ठिकाणी शकता. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीमध्ये ही आपली फिटिंग झालेली आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये आपला हा पैठणीचा ब्लाऊज होता. साडी आहे आपली सोळा हजाराची लग्नाची, तिच्यावरती आपण हा ब्लाऊज शिवलेला आहे आणि तो आता आपल्याला बनवायचा आहे. शिवून झाला आहे पण आता तो आपण बनवणार आहोत. तर याला डायमंडची लेस लावू शकता. बघा आता ही लेस आहे माझ्याकडे, ही लेसचा वापर आपण या ठिकाणी करणार आहोत. तर बघा आता बाहीला लावून घेऊया एक नंबर. आता मशीनची सुई या ठिकाणी खराब होण्याची शक्यता आहे तर आपण हातावरच लावून घेऊया, कारण त्याच्या खाली डायमंड आहे आणि ते जर सुई खाली आली तर सुई आपली तुटली जाते, त्यामुळे आपण हातावरच या ठिकाणी लावणार आहोत. बघा लावली मी लेस हातावरच लावली बाहीला आणि गळ्याला. तर बघा आता गळ्याला पण लावून घेतलेली आहे आणि बाहीला पण या ठिकाणी पण लावलेली आहे सुंदर, आणि मध्ये थोडीशी डायमंड बाहीला पण लावलेली आहे. तुम्ही पुढच्या गळ्याला बघू शकता, मागच्या गळ्याला पण बघू शकता किती सुंदर या ठिकाणी ही जी लेस आहे ती तयार झाली. छोटे छोटे लटकन आहे ते आपण या ठिकाणी लावले आहे, तुम्ही मोठे पण या ठिकाणी लावू शकता. अशा पद्धतीने हा सुंदर छान ब्लाऊज तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका.